1 लाख मराठा उद्योजक संकल्पपूर्तीनिमित्त शनिवारी 21 सप्टेंबर रोजी मराठा उद्योजक मेळावा आणि लाभार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला आहे.
अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या योजनांच्या माध्यमातून आजपर्यंत 1,05,936 लाभार्थी तयार झाले असून 8,875 कोटी रुपये विविध बँकांनी कर्ज वितरित केलं आहे. त्यापैकी महामंडळानं 859 कोटी व्याज परतावा केला आहे. सोलापूर जिल्ह्यात 10,050 एवढे लाभार्थी झाले असून 803 कोटी रुपये विविध बँकांनी कर्ज वितरित केलं आहे. त्यापैकी महामंडळानं 78 कोटींपेक्षा जास्त व्याज परतावा केला आहे. महामंडळाच्या माध्यमातून आता यापुढं 5 लाखांचा टप्पा पार पाडायचा आहे, असंही अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी सांगितलं. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ आणि लोकमंगल बँक यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवारी 21 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता हुतात्मा स्मृती मंदिर इथं मराठा उद्योजक मेळावा आणि लाभार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित केला आहे, अशी माहिती नरेंद्र पाटील यांनी दिली.
बँकेच्या मेळाव्यामध्ये लोकमंगल बँकेचे सर्वश्री संस्थापक माजी मंत्री आमदार सुभाषजी देशमुख साहेब असतीलच, त्याचबरोबर आमच्या मराठा चळवळीमध्ये जे ज्येष्ठ पदाधिकारी ज्यांनी कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटलांच्या बरोबर योगदान दिलेलं आहे, अशांचाही त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सत्कार होईल. मराठा चळवळीमधील प्रत्यक्षामध्ये काम करणाऱ्या काही पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित राहतीलच, त्याचबरोबर आम्ही सर्व पदाधिकारी राहू.
या पत्रकार परिषदेला अनंत जाधव, अर्जुन चव्हाण, शिवाजी मोरे, स्वानंद कोडुरीकर, किरण पवार आदी उपस्थित होते.